जय श्री कृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे आरोग्यदायी अशी जवसाची चटणी याची रेसिपी पाहणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा, बिलकुल स्किप करू नका. तर इकडे मी एक वाटी जवस घेतलेले आहेत, 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 2 मोठे चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि एक अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. तर जवस छान स्वच्छ निवडून घेतले, कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये जवस टाकून आता खमंग भाजून घ्यायचं. असं खमंग भाजल्यामुळे चटणी पण एकदम खमंग होते आणि त्याची टेस्ट अगदी द्विगुणित होते. तर अशा प्रकारे आता जवस आपण छान भाजून घ्यायचे, अगदी तडतड वाजेपर्यंत. प्रत्येक जवस हा असा तडतड वाजून फुटला पाहिजे, म्हणजे त्या चटणीला अगदी अप्रतिम चव येते. तर अशा प्रकारे आपण छान जवस भाजून घेऊया. तर ही जवसाची चटणी जी आहे ना, खूपच आरोग्यदायी आहे आणि स्त्रियांसाठी तर एक वरदानच आहे. जवसाच्या चटणीमुळे सांधेदुखी तसेच हाडांचे आरोग्य मजबूत होते आणि प्रत्येक आजारामध्ये बहुगुणी अशी ही चटणी आहे. तर दररोजच्या जेवणामध्ये एक चमचा चटणी खाल्ली तर खूपच शरीराला आपल्या फायदा होतो. आणि हे जवस अनेक प्रकारे उपयोग केला जातो. जवस बडीशोप तसेच तीळ आणि जवस असे एकत्र भाजून ठेवून जेवणानंतर मुखवास म्हणून पण खाल्ले जाते, त्यामुळे पण आपल्या शरीरास फायदा होतो. तसेच जवसाची पेज पण करून देतात लहान मुलांना, अगदी ती आरोग्याला चांगली असते. तर अशा प्रकारे एक वरदानच आहे निसर्गाने दिलेले. अशा अनेक गोष्टी आपल्या आयुर्वेदामध्ये आहेत की जे आपल्या शरीरासाठी बहुगुणी बहुउपयोगी आहेत, त्याच्यामध्ये हा जवसाचा समावेश केला जातो. तर आता बघा छान जवस भाजत आहे, त्याचा कलर पण चेंज होत आहे. जसे भाजत जाईल तसं थोडासा कलर चेंज होतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि पुढचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. तर आता छान तडतड होईपर्यंत भाजत आहे, खूपच छान मस्त. आणि याच्यामध्ये एक मी टिप सांगणार आहे तुम्हाला पुढे जाऊन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छान भाजलेले आहेत, ताटामध्ये काढून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये याची चटणी बनवून घेणार आहोत.
तर बघा किती छान भाजलेत, एकदम फुललेत. ते आता थंड झालेले आहेत. मिक्सरच्या जारमध्ये आपण जवस टाकून घेऊया. ही चटणी दह्याबरोबर पण खूप छान लागते, अप्रतिम लागते. तसेच गरम भाकरी ज्वारीची आणि त्याच्यावरती ही चटणी आणि थोडंसं तेल टाकायचं शेंगादाण्याचं, खूप छान लागते. तर जवस, लसूण, लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिक्सरला आपण फिरवून घेऊया. जेवणाची रंगत वाढवणारी चटणी आहे, आरोग्यदायी चटणी आहे, तर नक्कीच तुम्ही करून ठेवा. आणि ही चटणी 2 ते 3 महिने आरामात फ्रीजच्या बाहेर ठेवून तुम्ही खाऊ शकता, बिलकुल खराब होत नाही. आणि जवस छान भाजल्यामुळे त्याची चव द्विगुणित होते. तर छान बारीक झालेली आहे. अजून थोडंसं फिरवून घ्यायचं मिक्स करून. अशाच प्रकारे अजून वेगवेगळ्या चटण्या आपण करून ठेवायच्या, मग त्यामुळे जेवणाची रंगत वाढते. तर याच्यामध्ये आता तुम्हाला सांगितलं ना मी, एक टीप आहे ती महत्त्वाची, थोडंसं तेल टाकायचं, त्यामुळे ते चटणीला एकजीवपणा येतो आणि तसंच जवसामध्ये तेल असतंच, तर आणखीन छान होते थोडंसं तेल टाकल्यामुळे. वा, छान झालेली आहे. कलर पण बघा कसा लाल चॉकलेटी थोडासा झालेला आहे. अजून थोडीशी बारीक करून घेणार, थोडीशी जाडसर आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच करून ठेवा आणि तिचा आस्वाद घ्या. तर आता बघा छान बारीक झालेली आहे. थोडीशी गार करायला ताटामध्ये काढून ठेवायचे आणि त्याच्यानंतर आपण भरणीमध्ये भरून ठेवूया. एकदम मस्त कलर झालेला आहे, सुंदर घमघमाट सुटलेला आहे. जवस खमंग भाजल्यामुळे खूपच खमंग वास येतो, सुंदर. तर अशा प्रकारे ही चटणी आपली तयार आहे. तर आता हे भरणीमध्ये भरून ठेवायची.
अशा प्रकारच्या चटण्या ताटामध्ये असेल तर जेवणाची रंगत वाढते. एखादी पोळी किंवा भाकरी अगदी जरा जास्तीचीच खाल्ली जाते. आणि या चटणीच्या आरोग्याला खूपच फायदे आहेत, नक्कीच करून ठेवा. आणि अशाच प्रकारे माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा.